स्वामी समर्थ Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण मशरूम मसाला बनवणार आहोत. मशरूम मसाला बनवण्यासाठी साहित्य: टॅमॅटो घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कांदा तळून घेतला आहे, मशरूम घेतलं आहे. हे वाटण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. फोडणीसाठी साहित्य: गोडा मसाला, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर, हळद, जिरी दोन, तमालपत्र, दालचिनी तीन, चक्रीफूल एक, चार लवंग, चार मिरी, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये मशरूम टाकून घ्यायचे, मीठ टाकायचं, शिजवून घ्यायचं. मशरूम शिजवताना पाणी टाकायची काही गरज नाही लागत, असं पाणी सुटतं त्याला. मशरूम हलवून घ्यायचे. मशरूम शिजून झाले आहे, आता काढून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये चक्रीफूल टाकायचं, लवंग टाकून घ्यायचा, दालचिनी टाकायची, मिरी टाकून घ्यायची, तळून घ्यायचं, तमालपत्र टाकून घ्यायचं, जिरे टाकून घ्यायची, गोडा मसाला टाकून घ्यायचा, किचन किंग मसाला टाकून घ्यायचा, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, धना पावडर टाकून घ्यायची, हळद टाकून घ्यायची. वाटलेलं खोबरं लसूण टाकून घ्यायचा, वाटलेला कांदा टाकून घ्यायचा, बारीक केलेला टॅमॅटो टाकून घ्यायचा, हलवून घ्यायचं. मसाले चांगले परतले आहे. पाणी गरम करून घ्यायचं आणि ओतायचं. दोन मिनटं चांगलं परतून द्यायचं. मसाले चांगले परतले आहे. मशरूम त्यामध्ये टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. मशरूम शिजवताना आपण मीठ टाकलं होतं, त्यानुसार आपण आता मीठ टाकायचं. बटर असेल तर वरनं बटर टाकून घ्यायचं. मशरूम मसाला तयार झाला आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.